लोकपंचायत कार्यकर्ता दिन, रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस. साथी नितीन गाडेकर, एकोणीसशे सत्याहत्तर ते दोन हजार पाच. अरे रडायचं नाय, लढायचं हाय, टेन्शन लेना नहीं टेन्शन देना है, अशा घोषणा देत प्रदूषणग्रस्त शेतकरी, जमिनीच्या न्याय्य हक्कासाठी लढणारे आदिवासी असोत किंवा अत्याचारित व पीडित महिला यांच्यासाठी लढणारा नितीन म्हणजे सर्वांचा लाडका पप्पू. आज त्याच्या अपघाती निधनाला वीस वर्ष झाली, पण त्याच्या स्मृती मनातून जात नाहीत. त्याचं अवघं एकोणतीस वर्षाचं आयुष्य डोळ्यासमोर उभं राहतं. जेवढा अन्यायाविरुद्ध कणखरपणे उभा राहणारा, तेवढाच गरिबी निर्मूलनासाठी रचनात्मक कामात झोकून देणारा, अत्यंत निस्वार्थी आणि धाडसी करारी कार्यकर्ता काय असतो ते नितीनने त्याच्या अवघ्या पंधरा वर्षाच्या सेवादल आणि लोकपंचायतच्या कामातून दाखवून दिले. नितीनला अभिवादन करण्यासाठी आणि त्याच्या जीवनकार्यातून प्रेरणा घेण्यासाठी एक जून हा कार्यकर्ता दिन म्हणून आम्ही साजरा करतो. त्या दिवशी महत्त्वाच्या सामाजिक विषयांवर चर्चा करण्यासाठी चिंतन शिबिर आयोजित करतो. या वर्षीच्या चिंतन शिबिराचा विषय आहे बदलते सामाजिक वास्तव आणि सामाजिक कार्यकर्त्यांसमोरील आव्हाने. मार्गदर्शक माननीय प्राध्यापक रंगनाथ पठारे, ज्येष्ठ साहित्यिक. अध्यक्ष माननीय विजय थोरात, अध्यक्ष लोकपंचायत. कृपया आपण आपल्या समविचारी मित्रमंडळींसह उपस्थित राहावे ही विनंती. आपले नम्र लोकपंचायत परिवार, संगमनेर. दिनांक आणि वेळ एक जून दोन हजार पंचवीस, सकाळी साडेदहा ते चार वाजेपर्यंत. ठिकाण लोकपंचायत I T I, Kurkundi, Ghargaon, तालुका संगमनेर. संपर्क चौऱ्याण्णव बावीस बावीस ब्याण्णव पंधरा, नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न चौतीस शून्य तीन, चौऱ्याण्णव तेवीस एकोणऐंशी अडतीस तेरा आणि सत्याहत्तर झिरो नऊ त्र्याण्णव बावन्न.